चला आता आपण त्याचं बारीक बारीक पीस करून घेऊ. बघा, मी पण तिथं जाते आता, बारीक बारीक पीस करून घेते. शिमला मिरची आहे, परत याच्यामध्ये मिरची, लसूण आलाय. तर कोबी टाकून घेते बघा आपण पहिला. शिमला मिरची पण टाकली. भारी झाली.
एक नंबर. तू सांग कशी आली?
तर मंडळी बघा, आपण आता किचन मध्ये आलेलो आहोत. किचन जवळ आलो ना, आतमध्ये नाही अजून गेलो. मग आपल्याला आता काय बनवायचं आहे? सकाळी वाजलं ना आली 7, 7 होणे वाजलं परफेक्ट प्रॉपर, काहीतरी 6:45च झालं. बघा, आपण आता नूडल्स बनवणार आहोत. नूडल्स, Hakka noodles. तर चला, तर ते जवळ जावं तर नूडल्स बनवा. आता येऊ काय? तर मंडळी बघा, आपले ना नाश्त्यासाठी नूडल्स बनवतो ना आपण. नूडल्स लसूण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे काय? याच्यामध्ये पाणी आहे. तेल टाकतं काय? तेल पण टाकलेलं आहे बघ पाण्यामध्ये. तर बघा, आपण नाश्त्यासाठी सकाळी सकाळी नूडल्स बनवणार आहोत. बघा, ही आहे नूडल्स. आणि सकाळीचा नजारा बघा, सगळ्या वर आहेत. तर मंडळी बघा, आपण परत किचन मध्ये आलो. पाण्याला आपले उकल आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण नूडल्स टाकणार आहोत. कॅमेरा चार्जिंगला लावलाय ना, मोबाईल आहे, मोबाईल मध्ये शूट करते टाक. त्या दिवशी पण बनवलेले आपण नूडल्स, त्या दिवशी आपण व्हिडिओ नाही बनवले, आता बनवायला गेलो.
आता किती मिनिटं होईल रितेश?
5 मिनिटात.
5 मिनिटामध्ये आपण परत इथे येऊ. 5 मिनिटात आपले नूडल्स शिजल नाही ती शिजल. चला वरती जाऊ आता, परत एकदा वरती जाऊ. तर मंडळी बघा, इथं नूडल्ससाठी आपण कोबी घेतलेले आहे आणि यो काय शिमला मिरची आहे आणि खाली आला आहे.
मिरची पण आहे.
नाही, इथं कोबी आहे. राहू दे. नाही, इथं मिरची आहे बघा.
लागला नाही?
नाही नाही, लागला नाही. लागला असता आहे, लागला असता तर वरती लागला. बघा, आपण ही कापून घेऊ बारीक बारीक. मंडळी, तर या भाजी कापाचं काम चालू आहे नूडल्स साठी ना. नूडल्स उकरत पण ठेवली आणि नूडल्स मध्ये टाकणार बघ काय आपण आज चप्पल मासा टाकणार आहोत नूडल्स मध्ये. तो इथं कापून त्याची अशी स्किन असते, ती स्किन काढायला लागते, म्हणून त्याला लेदर जॅकेट काहीतरी असं बोलतात. फिश लेदर जॅकेट फिश बोलतात, लेदर जॅकेट नाही, त्याची स्किन असते नाही, ती वेगळीच प्रकारची असते आणि आतमध्ये नुसतं मांस असते, काटा पण नसते, एक काटा असते फक्त बस त्याला. ही बघा, त्याची आईशी स्किन करायला लागता, नंतर मग तो मासाचा गोलाच होता डायरेक्ट आतमध्ये. चला आता तो आपण कट करून घेऊ पटापट पटापट. नंतर आपण नूडल्स तयार ठेवली, तिथं होईल ती 5 ते 10 मिनिटात होईल, तोपर्यंत इथं आपला मासा पण तयार होईल. ही बघा, अशी कात्री निघते त्याची, लेदर जॅकेट आहे. हे बघा, पूर्ण कात्री निघली त्याची, ही फेकाची पाण्यामध्ये. हे बघा, मासा आपला तयार. चला आता बारीक बारीक पीस करून घेऊ त्याचं.
चला आता आपण त्याचं बारीक बारीक पीस करून घेऊ. बघा, मी पण तिथं जाते आता, बारीक बारीक पीस करून घेते याचं.
बारीक करायला लागलं.
हा.
बारीक करायला लागलं.
हो, चालेल चालेल. चला बा, तिथं जाऊ आता. तर मंडळी चला, आपली नूडल्स आहे ना ती बॉईल करून झालेली आहे. आता हे करतो काय, कोबी पण कापली ना, शिमला मिरची कापून झाली बघ.
चप्पल फ्राय करू.
हा, ही कोबी कापून झालेली आहे, ही शिमला मिरची पण झालेली आहे.
सोलतस काला तो सोलत काला बस बस.
आता रितेश सोबत जाऊ आतमध्ये आपण.
एक दोन बस.
यो चप्पल फ्राय करायचा आहे, याच्यामध्ये टाकायला नूडल्स मध्ये.
चलिया.
बघा.
मंडळी, चपलाची फ्राय केली.
बघा, आपण चप्पल मासा फ्राय करून घेऊ तो पहिला आता. ते टाकतो. त्याला तेल बिल नाही का? मसाला नाही का? बिना मसाल्याचा फ्राय करून घेऊ. मसाला पण काही मिठू नाही.
काहीच नाही.
काहीच नाही. बघा. चला, फ्राय करून घेऊ तो. तर आपण चप्पल मासा आहे ना तो फ्राय करीत ठेवलाय, जेणेकरून त्याचं ते बॉईल होईल तो मस्तपैकी एकदम जबरदस्त पद्धतीने. नंतर आपण ते याला नूडल्समध्ये टाकून घेणार आहोत पीस. जसं गावामध्ये आपण चायनीजवर जातो ना, तिथं चिकन बनवतात ना, चिकन ते बॉईल करून नूडल्समध्ये टाकतात, तसं ते आपण चप्पल मासा फ्राय करून नूडल्समध्ये टाकणार आहोत. किती भारी लागेल गावाला, डेंजर. तर बघा, फ्राय करून होईल आता ते लगेच होईल ना, मासा फ्राय करून लगेच 2-3 मिनिटामध्ये फ्राय होईल. तर चला, तोपर्यंत आपण वरती जाऊ.
ती पाठी साईडला टाकू.
हा? तर चला आता आपण परत किचन मध्ये जाऊ ते बनवायला. सगळं साहित्य घेतलेलं आहे. म्हणजे शिमला मिरची आहे, परत याच्यामध्ये मिरची, लसूण आलं आहे, याच्यामध्ये तेल आहे, तेल टाकून घेतलं. तर कोबी टाकून घेतली बघा आपण पहिला, शिमला मिरची पण टाकली. आता बघ पैसा पुरा ते संपली.
आता काय टाकायचं काही?
आला, लसूण आणि मिरची.
आला, लसूण, मिरचीची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊ.
व्यवस्थित
गाठा मारून घेऊ त्याला.
आला आणि चायनीज वास,
सॉस.
चायनीजचा वास आला पाहिजे.
हा, चायनीजचा वास आला कम्प्लीट.
इथे नूडल्स दे.
इटला बघा, ते चप्पल मासा आहे ना, त्याचा पाव पीस बारीक बारीक करतून त्याच्यामध्ये टाकायला.
पाव झाला काही?
चला, तर नूडल्स टाकून घेऊ याच्यात.
झाला का?
पहिला बाव टाकून घेऊ आपण याच्यामध्ये, चप्पल माशाचा बाव.
थोडा घाटी मारू.
गाठा मारू. आता नूडल्स टाकून घेऊ.
रितेश, ये थोडा.
तर चला, आपण परत ते हे करतो. कुक बदललाय आपला, दोन कुकर, एक वरती नूडल्स करतोय. तर चला, आपण सॉस टाकून घेऊ याच्यामध्ये. सॉस टाकलाय. तो काय? तो पण सॉस आहे.
Red chilli sauce.
भजना मीठ टाक.
चला, सर्व आपण टाकून घेतलेले. आता गाठा मारू गेला.
पार्किंग व्यवस्था आताच्या आता करू या.
गाठा मारून घेतलेला आहे.
हा.
चल चला, आपण परत एक सॉस टाकून घेतलं आणि गाठा बिटा मारलाय. बाहेर पाऊस आलाय बघ. यो बघा, पाऊस आलाय. आम्ही किचन मध्ये आऊ. पाऊस आलाय बघ. पावसाचं वातावरण झालंय पूर्ण, ढगाळ वातावरण. होईल ना रेडी आपली?
हा.
रेडी होईल ना आता?
आली.
झाली बघ रेडी. 2 मिनिटामध्ये आपली रेडी होईल नूडल्स, Hakka noodles, चप्पल माशाची नूडल्स. तर मंडळी, चला, आपली नूडल्स रेडी झालेले आहे बघा, मस्त एकदम जबरदस्त. किती किलो असेल तरी? 3-4, 4-5 किलो नूडल्स आहे बघा.
4-5 किलो. वजन लागते.
4-4.5 किलो जरा चला, कारण की बोटीमध्ये आपले माणसं 10 10 माणसांसाठी नूडल्स बनवले आपण 4.5 किलो. बघा, रेडी झाली मस्त. चला, आता खावाला जाऊ आपण, तवा दाखवू. कॅमेरा बंद करते कारण की पाऊस आलाय बघा. पाऊस पक्का झालाय, भिजा भिज झालं सगळं. तर मंडळी बघा, नूडल्स तयार झालेले आहेत. बघा, खावाला घेतले आम्ही. भारी झाली.
एक नंबर. तू सांग कशी आली?
नूडल्स.
चिकन सॉरी.
चिकनपेक्षा भारी. अजून एक घास मार.
पीस.
चप्पल मासा जाय ना तो मस्त.
बघा.
सगळे बी सुरुवात केली खावाला नूडल्स.
कैशी गेली मग?
खाऊन सांग, आम्हाला तर भारी लागली. मसाली नी
धाकास.
बघा.
व्हिडिओ आवडले तर लाईक करा.
तर चला, ही बघा नूडल्स बनवली आम्ही चप्पल माशाची. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.